तर नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो. तर तुम्ही बघत आहात, आज हा रविवार, मी हडपसर भागातील काळेपळ ह्या श्रीराम मंदिरामध्ये आहे. तर ह्या श्रीराम मंदिरामध्ये आम्ही छोटीशी एक recipe तयार करायची ठरवली. तर तुम्ही बघत आहात, आम्ही मसाला भात करणार आहे. तर आमच्या सोबतीला ही आमची छकुली पण आहे. तर ह्या छकुलीबरोबर ह्या ठिकाणी आम्ही चूल पेटवलेली आहे आणि ह्या मसाला भातासाठी लागणारं जे काही सर्व साहित्य हे आम्ही ह्या ठिकाणी आणलेलं आहे. तर तुम्ही बघत आहात ह्या ठिकाणी, तर ही मागं पाठीमागं चूल पेटलेली आहे. चूल पेटल्यानंतर हे जे ह्या पातेल्यामध्ये कोथिंबीर असेल, तमालपत्र असेल, टोमॅटो असेल किंवा कांदा असेल, ह्या सगळ्या गोष्टींची आम्ही आणलेलं आहे. तर आता आपण पुढं कशा पद्धतीने आपला भात होतोय तो बघूया. चला कट कर. तर पहिल्यांदा आपण ही कोथिंबीर आहे, आपण कोथिंबीर जरा थोडीशी निवडून घेऊया. कोथिंबीर निवडावीच लागेल, कारण तिचा पाला पाला घ्यावा लागतो. ते देठ हे आपण काढूया. ह्या ठिकाणी खाली गवत कुठले आणि कोथिंबीर कुठलं हेच कळत नाहीये. आता ही कोथिंबीर आम्ही थोडीशी आबडधोबड का होईना आपण थोडीशी चाकूने कट करून घेऊ. आता कोथिंबीर घेतली. आता आपण टोमॅटोच्या स्लाइड्स करूया. तर टोमॅटो चिरून झाला. आता बटाटा चिरतोय आपण, बटाट्याचे स्लाइड्स करतोय, कारण मसाला भात म्हटल्यानंतर ना थोडासा बटाटा पण आलाय. 2 बटाटे घ्यायची. आता बटाटा झाल्यानंतर कांदा बी कापून घ्यायचा. कांदा बटाटा सगळं मिश्रण असल्याशिवाय आपल्याला मसाले भात चांगला लागणार नाही. काय मामा, बरोबर आहे का नाही? मिरची पण कापून घ्यायची. मिरची चाकू लागल तर नीट लक्ष द्यायचं. एकदम मस्त. दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यात.
हो, आता दिवाळीच्या सुट्टी असते ना?
त्याच्या हा, 3-4 दिवस.
अजून लावायला पाहिजे.
पातेल्याला पहिल्यांदा चिखल लावून घ्या, नाहीतर पातेलं बायको घरी गेल्यावर मारल. ओके, आता पातेलं गरम झालंय आपलं. तेल टाकायचं आपल्याला, पण तेल टाकूया. द्या. तेल गरम झाल्यानंतर आपण जो सगळं हे केलंय उलताना घेऊ मला.
तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण. आता तेल चांगलं गरम होऊ द्या. तेल गरम झालंय का नाही, कांदा टाकून आपल्याला लगेच कळेल. हा, म्हणजे तडतड करायला लागलं की समजायचं तेल गरम झालंय. तेल आपलं मिश्रण टाकूया. चांगलं परतून घ्यायचं. वरतून मीठ टाका, थोडी हळद, चांगलं परतून घ्या. एकदम लाल झालं पाहिजे सगळं. चुलीवरचा स्वयंपाक करायचं म्हणलं तर असंच आहे. वा, आता हा बटाटा पूर्णपणे शिजलेला आहे. एकदम मसाला झणझणीत झालेला आहे. त्याची टेस्ट पण केली. वा, सुपर. आता हे झाल्यानंतर आपल्याला राईस टाकायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे. बस मामू. तर मित्रांनो, फायनली आजची recipe आपली कंप्लीट झालेली आहे. तुम्ही बघताय तर त्या ठिकाणी आपली चूल पेटवलेली आहे. त्या चुलीवर आपला मसाले भात शिजतोय. आता मी आराम करतोय. आपल्या सोबतीला ही आमची गाय छकुली, ही सुद्धा निवांत वाडा बघते. ती सुद्धा मगाशी आमच्या बरोबर खूप मस्ती करत होती. ती सुद्धा शांत बसलेली. तर आपण पाहूया थोड्या वेळात आपला मसाले भात हा कशा पद्धतीने. तर मित्रांनो, एक 10 मिनिटं झालेली आहेत. तर 100% आपला भात शिजलेला असणार आहे. तर आपण शिजलाय का नाही ते बघूया. या इकडं आमचे मित्र कॅमेरामॅन धनुमामा, आपण चेक करूया भात शिजला का नाही. 100% शिजलेला असणार आहे. क्या बात है, क्या बात है. थांबा थांबा थांबा. वा, परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. मित्रांनो, भात तयार झालेला आहे आपला. आता आपण बटाट्याची भाजी करणार आहे. ऑलरेडी कढई आपण तापायला ठेवली होती. कढई चांगली तापलेली आहे. तेल टाकूया. तेल टाकलं. आपण मगाशी मिक्स केलं होतं सगळं, बटाटा, मिरची, कांदा, टोमॅटो, तमालपत्र. तेलात परततोय सगळं मस्तपैकी.
थोडीशी हळद हळद टाकूया, मीठ टाकूया. आता हा मसाला, हा आपला अस्सल सोलापुरी मसाला आहे. त्याच्यानंतर ना जिरी मोहरी टाकूया थोडीशी, ह्याला परतून घेऊया. वा, ही बटाट्याची भाजी केलेली आहे, चपाती घरून आणलेली आहे. मस्त. आता ह्याला थोडंसं थोडंसं शिजूया थोड्या वेळ जरा. मित्रांनो, फायनली आपली आजची recipe झालेली आहे. आजचा रविवार हा सत्कर्मी लागलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हा मसाले भात बनवलेला आहे. त्याच्यानंतर हा बटाट्याची भाजी बनवलेली आहे. बटाट्याची भाजी एकदम स्पायसी मस्त झालेली आहे. तर आता आपण ह्याचा आस्वाद घेऊया, चला.